मित्रांनो नमस्कार. आज आलोय आपण जळगाव तालुक्यातील शेतकरी प्रवीण पवन सोनवणे यांच्या शेतामध्ये आणि आज पहिलीच विजिट आहे पवन भाऊ यांच्या शेतामध्ये. केळीला काय प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमसाठी आपण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून औषधी देणार आहोत. औषधी ड्रिंचिंग देण्याच्या अगोदर मी पवन भाऊंच्या शेतामधला हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना शेअर करतोय की प्रॉब्लेम असलेलं जवळपास हे किती महिन्याचं पीक आहे भाऊ? 2.5 महिने?
अडीच महिन्याचं आहे.
2.5 महिन्याचं पीक आहे आणि या 2.5 महिन्याच्या पिकाला भाऊ तुम्हाला या शेतात काय प्रॉब्लेम वाटतोय ते तुम्ही दाखवा बरं.
हे जे पान आहे, हे जे पान झडतंय, हिचा प्रॉब्लेम आहे आणि एक म्हणजे पोंगा अटकतोय. पोंगा अटकतोय.
पोंगा.
पोंग्या, ते हे बघा, हे जे पोंग्याचे चटका वगैरे जे आहे ना, ते आपला तो प्रॉब्लेम आहे, दुसरा काही नाही.
बरं बरं. आता भाऊंनी जसं दाखवलं तुम्हाला, तर हे ज्या पद्धतीचं पान आहे या पद्धतीने पिवळं पडतंय, अशा पद्धतीने ते जवळपास 2.5 महिन्याचं पीक आहे, जमिनीलाच लागून आहे, बरोबर ना भाऊ?
बरोबर.
आता तुम्ही बघू शकता इथे की हे पवन भाऊंच्या शेतातले मी काही झाडं तुम्हाला शेअर करतोय की ह्या पद्धतीने ते आहेत. आज या ना भाऊ, पुढे या ना. या झाडांमधला फरक सांगा बरं का. हाच प्रॉब्लेम आहे ना तुमचा मेन?
हा, बरोबर, हाच प्रॉब्लेम आहे. आणि ह्या जर झाड हे जमिनीला चिटकून आहे, हे जळण धरत आहे. सरासरी 2.5 महिन्याचं जे पीक असतं तशात दिसत नाही बुवा.
बरं बरं. जसं भाऊंचं आता म्हणणं आहे की 2.5 महिन्याचं पीक आहे तरी हे पीक त्या पद्धतीने दिसत नाही आहे.
बरोबर.
तर आज आम्ही हा व्हिडिओ प्रॉब्लेम असलेल्या शेताचा टाकतोय. येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये या बागेमध्ये काय रिझल्ट दिसतोय त्याचाही व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करणार आहेत. So thank you very much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777.